त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज महाराज हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेबांना, त्याचप्रमाणे आमचे युवा सेनेचे युवा सभा आदरणीय आदित्य साहेब यांचे विचार डोळ्यासमोर ठेवून, माझे वडील लोकनेते दत्ताप्पा वाघमारे यांचे विचार डोळ्यासमोर ठेवून त्यांना स्मरून आज या लोकसभेच्या धैर्यशील भैयांच्या प्रचारासाठी आपण या मीटिंगसाठी किंवा बैठकीसाठी, कौटुंबिक बैठकीसाठी, कौटुंबिक मीटिंग ना, बरोबर, ही कौटुंबिक मीटिंग आहे आपली पक्षाची, तर फक्त शिवसैनिक आहेत. यासाठी उपस्थित जिल्ह्याचे चाणक्य मानणारे आमचे आदरणीय बाळदादा, आमचे सर्वांचे लाडके आणि धडाडीचे प्रत्येक गोष्टीला आम्हाला सांभाळून घेणारे संभाजीराजे शिंदे, ज्येष्ठ शिवसैनिक माजी उपजिल्हा प्रमुख आदरणीय दत्ताआबा, आमचे शिंदे संजय नाना, शिवसेना तालुका प्रमुख संतोष भैया, बाकी सहकारी आमचे तालुक्याचे उपस्थित सर्व अशोक भाऊ आहेत, आपण सर्वजण पदाधिकारी यांना माझा जय महाराष्ट्र. या लोकसभेच्या निमित्तानं दादा सगळ्यांनी सगळ्यांचे विचार मांडले, परंतु एक शिवसैनिक म्हणून, परंतु त्यापेक्षा जास्त एक दत्ताप्पांचा मुलगा म्हणून हे राजकारण आजपर्यंतचं मी जन्माच्या अगोदरपासून 87च्या आसपास असेल, 1994 साली आप्पा तालुका प्रमुख झाले. हा जर सगळा कार्यकाळ पाहिला, हा कालखंड पाहिला, ही राजकीय सगळी माझ्या वडिलांची वाटचाल पाहिली, या वाटचालीमध्ये अनेक उन्हाळे पावसाळे आणि दुःख यातना माझ्या वडिलांना आणि त्यांना त्यांच्या खांद्याला खांदा देऊन त्यांच्या प्रत्येक सावली बनून ज्या शिवसैनिकांनी दिवस रात्र एक करून रक्ताच्या नात्याच्या पलीकडे जाऊन सख्या भावापेक्षा सख्या भावाने सुद्धा या सगळ्यांनी मिळून त्या काळात आपण साथ दिली. आणि ही साथ देत असताना एक बलाढ्य ताकद, ही मोहिते पाटलांची ताकद, या ताकदीच्या विरोधात आप्पांनी, दत्ताप्पांनी आणि आपण सगळ्या सहकार्यांनी एक लढा उभा केला होता. त्या लढ्यामध्ये अनेक गोष्टी घडल्या, अनेक जणांवरती तसं बघायला गेलं तर कायमस्वरूपी विरोधात राजकारण. दादा आत्ता जे आपण बघतोय किंवा याच्यापेक्षा 10 पटीनं आणखी पदाधिकारी किंवा कार्यकर्ते, कट्टर कार्यकर्ते पक्षाचे असतील, आप्पांचे असतील, हे आले नसतील, परंतु यांनी कधीही यातल्या 90% लोकांनी, या 90% पदाधिकारी कधीही, 90% पदाधिकाऱ्यांनी कधीही मोहिते पाटलांना किंवा मोहिते पाटलांच्या जे कोणी कॅन्डिडेट असतील त्यांना मतदान केलेलं नाही. वस्तुस्थिती आहे. आज माझे वडील गेले असताना त्यांच्या पाश्चात 14 वर्ष झाले. या 14 वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक सुखदुःखामध्ये मोहिते पाटलांनी, अगदी दादांनी असतील, मनोज दादा असतील, धैर्यशील भाई असतील, आवर्जून नाव घेतले, सगळ्या गोष्टी या प्रत्येक सुखदुःखामध्ये आमच्या सोबत आहेत, आमच्या साथीला आहेत. ते राजकारणामध्ये राजकारणात असताना पक्षाच्या राजकारणावरती माणूस चालत असतो, परंतु आपांच्या पाशात सुद्धा ह्या मोहिते पाटील घराण्याने प्रत्येक गोष्टीच्या सुखदुःखामध्ये आम्हाला विचारले आहे. असो, राजकारण राजकारणाच्या बाजूला आहे, परंतु या गोष्टी झाल्या. एक वाघमारे कुटुंब असेल किंवा जवळचे काही 4 पदाधिकारी असतील यांच्या नात्याचा, परंतु मोहिते पाटलांना विरोधक म्हणल्यानंतर कुणाचा ऊस गेला नाही, कुणाची रिक्षा कामाला लागली नाही, कुणाचा रस्ता काढून दिला नाही, कुणाची डीपी लागलेली नाही, अनेक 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 गोष्टी आहेत. कुणाला दूध डेअरीला दूध घालून दिलं नाही, अशी आहेत का परिस्थिती? होती परिस्थिती. मग या सगळ्या गोष्टी असताना आज लोकसभेच्या माध्यमातून जेव्हा आमचे उद्धव साहेब वरून घोषणा करतात की आपली युती आपली जी महाविकास आघाडी आहे, ही महाविकास आघाडी ही शरदचंद्रजी पवार असतील किंवा काँग्रेस असेल आणि आपली शिवसेना जी आपण मशाल घेऊन उभा आहे. आता महादेवरावांनी सगळा इतिहास सांगितला, परंतु जो शब्द उद्धव साहेबांनी दिला हा शब्द आजपर्यंत ह्या शिवसैनिकांनी कधीही न पडू जाता दिवसाचा रात्र करून कधी कुठल्या यंत्रणेची वाट न पाहता काम केलेली आपली ही शिवसेना आहे. म्हणून दादा, येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं आज धैर्यशील भैयांसाठी आपण 100% अगदी वचन घेऊन काम करणार आहे, सगळेजण काम करणार आहे. परंतु दादा, आपल्या विश्वासाच्या पलीकडे जाऊन सांगतो, ज्या लोकांवरती खरोखर आज मी युवा सेनेचा राज्य सहसचिव आहे, माझी बायको पंचायत समिती सदस्य म्हणून निवडून आली आहे, परंतु दादा या सर्वसामान्य पदाधिकाऱ्यांनी ज्यांनी दिवस रात्र माझ्या वडिलांसोबत आणि शिवसेनेसाठी घालवला आहे, त्यांना कधीही काय गोष्टीचा त्यांना कधी विजयाचा गुलाल अंगावरती टाकून घ्यायची कधी वेळ म्हणजे संधी मिळाली नाही. दादा, या गोष्टी भविष्यामध्ये आपण विचार करावा हे मी सर्वांच्या वतीनं आज मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. दादा, निश्चितपणानं शिवसेनेवरती, उद्धव साहेबांवरती जो घाला ह्या भाजपने घातला, ह्या भाजपचा घाला दादा आज जरी तुम्ही तुतारी शरद पवार साहेबांची तिकीट घेऊन तुम्ही आज लढताय, मैदानात उतरलाय, परंतु याच्या कित्येक पटीनं आज शिवसेनेचा आणि उद्धव साहेबांचा प्रत्येक शिवसैनिक वाट बघून आहे या भाजपला हद्दपार आणि तडीपार करण्यासाठी. म्हणून आदरणीय आपले लोकसभेचे होणारे भावी खासदार धैर्यशील भैया, यांच्यासाठी दिवस रात्र येणाऱ्या आठवड्याभराचा दिवस राहिला, आठवड्याभराचा दिवस राहिले, यासाठी दिवस रात्र आपण एकत्र आणूयात, एकत्र करूयात आणि निश्चितपणानं या ठिकाणी या भाजपला या माढा लोकसभेतूनच नव्हे नव्हे तर या भारताच्या राजकारणापासून सत्तेपासून लांब ठेवण्यासाठी आपण निश्चितपणानं या माळशिरस तालुक्यातून असेल, या सोलापूर जिल्ह्यातून असेल किंवा महाराष्ट्रात असेल, जेवढं.